आणि paithanला जागतिक वारसा हा लाभलेला आहे. पैठणीचा पण आहे, आपल्या ऐतिहासिक धरण आहे, संतांची भूमी आहे, आपेगाव हे आपल्या जवळच आहे. त्याच्यामुळे पर्यटकांची इथे जी गर्दी होत असते ती तिला पाहिजे तसं इथे स्टे करण्यासाठी किंवा ते दोन दिवस इथे विरंगुळा म्हणून राहू शकतील अशी आपली स्थिती सध्याची नाही आहे. त्याच्यात ते आम्हाला दादांकडनं खूप गोष्टी शिकायला मिळाल्या. त्यांचं जे पारदर्शकपणा होतं, कारण ते आता जाऊन सुद्धा बरेच वर्ष झाले, पण त्यांचा राजकारणाचं जे नाव घेतात लोक आदराने, त्यांना एकदम पारदर्शकपणा तो एकदम अनुभवलेला, म्हणजे प्रामाणिकपणा जो होता तो अतिशय होता. त्यांच्यावरती एका रुपयाचा सुद्धा कुणी म्हणू शकणार नाही. प्रामाणिकपणा, नियम, वक्तशीरपणा ह्या गोष्टी दादांच्या अंगामध्ये खूप होत्या.
आगामी काळामध्ये अ, paithanच्या राजकारणामध्ये जर पाहिलं आपण तर लढाईची चुरस बघायला मिळणार आहे. अ, एका काळी आपण जर पाहिलं तर अ, एका काळी हा paithan जो अ, हा जो अ, तालुका जो आहे हा काँग्रेसचा तालुका हा ओळखला जायचा. हा paithan जो आहे हा काँग्रेसचा गड हा मा- मानला जायचा. मात्र याच्या मागचे कारणं काय आहे काय, आणि पुन्हा सुद्धा आपण जर पाहिलं तर नगराध्यक्ष पदासाठी आता काँग्रेसने सुद्धा उडी घेतली आणि काँग्रेसचा उमेदवार सुद्धा या ठिकाणी अ, आपल्यासोबत आहेत. या ठिकाणी अ, वैधवी अ, ताई जोशी, सुदैवी sudaivi joshi आपल्या सोबत आहेत. ताई, काय सांगाल, अ, काँग्रेसचं जर पाहिलं आपण तर खूप तो तुमचा मोठा या ठिकाणी काँग्रेसचा गड राहिलेला आहे. हा गड तुम्ही अ, राखण्यात कमी पडला का आणि आता उमेदवारी तुमच्याकडे आलेली आहे? कारण की आपण जर पाहिलं तर स्वतः स्वर्गीय इंदिरा गांधी या ठिकाणी आल्या होत्या, त्यांचं मोठं काम या ठिकाणी आहे, काँग्रेसचं मोठं काम या ठिकाणी आहे. नेमका हा गड वापस गेला कसा मग तुमचा?
खरं सांगायचं तर त्यावेळी जे राजकीय काँग्रेसमध्येच गट निर्माण झाले होते, त्या गट गटाची जी हे झाली, वेगवेगळे विखुरले गेले, त्यामुळे इथला जो बालेकिल्ला होता काँग्रेसचा तो विखुरला गेला आणि काँग्रेसचं पद इथनं बाहेर गेलं ते.
हम्म. बरं, अ, एक तर तुम्ही जोशी आणि त्यामध्ये काँग्रेसचं काम करताय, याचं काढ कसं तुमचं, म्हणजे आता जोशी म्हटलं की तर काँ- काँग्रेसमध्ये विशेष काम करायचं आणि तुम्ही जर पाहिलं तर तुमचा हा जो घराणा आहे, अ, या ठिकाणी पाहू शकता आपण की, अ, सोमनाथराव जोशी हे, हे नगराध्यक्ष या ठिकाणी राहिलेले, म्हणजे त्या काळामध्ये यांनी, अ, मोठ्या प्रमाणात ही या ठिकाणी हे पद भोगलेलं आहे.
हो.
आता एवढं मोठं तुमचं, अ, मोठा घराण्याला तुमचा या ठिकाणी आहे आणि एवढं सगळं असताना सुद्धा आज काँग्रेसची परिस्थिती फार बिकट दिसून येते.
हो हो, अगदी बरोबर आहे. तुम्ही जे कन्क्लुजन केलं ते अगदी योग्य आहे. कारण आताची ज्या आताच्या परिस्थितीनुसार काँग्रेसची स्थिती ही खूप बिकट झालेली आहे. आपण सर्व स्तरावरती बघतोय ते, पण आम्हाला कुठेतरी याच्यातनंच नवीन मार्ग काढून नवीन पारदर्शक राजकारण करण्याची आमची तयारी आहे.
तुमची तयारी सांगता या ठिकाणी, अ, भिंतीवर तुमचे काय फोटो या ठिकाणी, अ, लावलेले आहेत, याचं काही सांगसाल का तुम्ही, कधीचे काय वगैरे?
हो. हे ज्यावेळी आपलं धरणाचं लोकार्पण झालं होतं, इंदिरा गांधीजी, हां, जायकवाडीच्या इंदिराजी इथे आलेल्या होत्या, त्यावेळी आमच्या सासूबाई आदरणीय सौ पुष्पाताई जोशी यांनी त्यांना पैठणी नेसवलेली होती आणि ती पैठणी आजही त्यांच्या म्युझियममध्ये तिथे आहे.
जायकवाडी हम्म. हां, हां, ही पैठणी.
हो हो.
पण मला एक असं असं सांगायचं आहे की पैठणीचा उगम जो आहे paithan इथून झालेला आहे, मात्र हे या ठिकाणी पैठणीचं नाव सुद्धा दुर्मिळ राहिलंय.
हो, अगदी बरोबर आहे. कारण तिला पाहिजे तसा स्कोप इथे मिळालेला नाहीये. ओरिजिनल पैठणी ही पैठणची असताना सुद्धा येवल्याचं ट्रेंड हे पुढे गेलेलं आहे.
हम्म. बरं, अ, अ, इकडे समोर बी तुम्ही काही फोटो लावलेले आहेत या ठिकाणी. अ, आपण जर पाहिलं तर अजून देखील या ठिकाणी बघू शकता आपण काही फोटो सुद्धा आहेत.
हो.
काय वाटतं की अ, तुम्ही आता काँग्रेसमध्ये आहात, आता काँग्रेसमध्ये तुम्ही काम करतात, एवढा जुना वारसा तुमचा काँग्रेसचा आहे, नेमकं आता तुम्हाला पुन्हा तुम्ही याच्यामध्ये आलेला आहात, नेमकं काय तुम्हाला अडचण येतात कारण हे सगळं आता पुढे सामोरे जाण्यासाठी?
अडचणी तर नक्कीच येत आहे, कारण काँग्रेस हा आता सध्याच्या स्थितीला बाजूला पडलेला पक्ष आहे थोडासा.
हम्म, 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 हम्म.
पण मला नक्की वाटतंय की आम्ही त्यातून मार्ग काढून पुढे आगेकूच नक्कीच करू.
बरोबर. अ, मत महत्त्वाचा हा प्रश्न आहे की काय असं वाटतं की तुम्ही आता अ, तुम्ही रिंगणात उडी घेतलेली आहे, तुम्ही नगराध्यक्ष पदासाठी, काय वाटतं की काय या शहरात कामं झालेली नाही आहे?
आता तुम्ही स्वतः इथे फिरलेलेच असाल, त्याच्यामुळे जे स्वच्छतेचे प्रश्न आहे, कचरा प्रश्न आहे, ड्रेनेज लाईन जे आहे, पिण्याचे पाणी जे आहे ते पैठणकरांना शुद्ध अजिबात मिळत नाही. ड्रेनेज लाईन आणि नळाचे कनेक्शन हे एकत्रित केलेले आहे.
हम्म.
महिलांसाठी जागोजागी शौचालय पाहिजे, सुलभ शौचालय, ती सुविधा नाही आहे.
हम्म.
आणि पैठणला जागतिक वारसा हा लाभलेला आहे, पैठणीचा पण आहे, आपल्या ऐतिहासिक धरण आहे, संतांची भूमी आहे, आपेगाव हे आपल्या जवळच आहे. त्याच्यामुळे पर्यटकांची इथे जी गर्दी होत असते ती तिला पाहिजे तसं इथे स्टे करण्यासाठी किंवा ते दोन दिवस इथे विरंगुळा म्हणून राहू शकतील अशी आपली स्थिती सध्याची नाही आहे.
हम्म. हम्म.
त्याच्या दृष्टीने आम्ही पावलं उचलणार आहोत.
अ, तुमचे सा सासरे यांचा फार मोठा कार्यकाळ आहे काँग्रेसमधला, त्या काळात त्यांचं तुम्ही नवीन या ज्यावेळेस आलेला होता, हे सगळं राजकारणाचं घर होतं, त्यावेळेसचा अनुभव कसा तुमचा?
अगदीच माझ्या ज्या माहेरचं होतं ते राजकारणाचं काही घराणं नव्हतं, पण इथे आल्यावरती आम्हाला दादांकडनं खूप गोष्टी शिकायला मिळाल्या. त्यांचं जे पारदर्शकपणा होतं, कारण ते आता जाऊन सुद्धा बरेच वर्ष झाले, पण त्यांचा राजकारणाचं जे नाव घेतात लोक आदराने, त्यांना एकदम पारदर्शकपणा तो एकदम अनुभवलेला, म्हणजे काय म्हणतात त्याला,
हम्म. हम्म. हम्म, हम्म. हाय, हां. त्यांचं काय असं काय कशी त्यांची काम करण्याची पद्धत होती जी आता तुम्हाला सध्या बघायला मिळत नाही?
प्रामाणिकपणा. प्रामाणिकपणा जो होता तो अतिशय होता. त्यांच्यावरती एका रुपयाचा सुद्धा कुणी म्हणू शकणार नाही.
हम्म.
प्रामाणिकपणा, नियम, वक्तशीरपणा ह्या गोष्टी दादांच्या अंगामध्ये खूप होत्या.
का मग काय एवढं सगळं असताना पैठणकरांनी काँग्रेसला का नाकारलंय, मग ह्या घराण्याला का नाकारलंय आता आतापर्यंत?
आता ह्यावेळी पैठणकरच त्याचं उत्तर देऊ शकतील.
नक्कीच. आणि तुमचे असे काय आहेत की जे कामं झालेले नाही आहे आणि तुमच्या डोक्यात असं काय, कारण की बघा तुमच्यावर खूप मोठी जबाबदारी आहे आणि अ, सर्वप्रथम तर आम्ही म्हणतो की पहिल्यांदा तुम्ही पहिल्या म्हणजे अ, नगराध्यक्षपदाचे उमेदवार जे आहेत तुम्ही आमच्यासोबत येऊन पुढे येऊन बोलतायत, हां, पण याचा विषय हा महत्त्वाचा आहे की असे कोणते कामं जे आहेत जे तुम्ही जर निवडून आला, तुमचं जर तुम्ही नगराध्यक्षपद जर झाला तुम्ही, तर कोणते असे पाच कामं सांगाल तुम्ही जे तुम्ही करणार आहात?
पहिलं तर मी सगळ्यात पहिला मेन जो प्रश्न आहे पाण्याची व्यवस्था, जी मी आता स्वतः एक नागरिक म्हणून अनुभवते. आम्हाला स्वच्छ पाणी अजिबात मिळत नाही आहे. मी ड्रेनेज लाईन वेगळी करणार, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था वेगळी करणार, पाणी स्वच्छ देण्याचा प्रयत्न, घंटागाडी ह्या वेळेवरती येणार, महिलांसाठी जागोजागी आपण मार्केटमध्ये गेलो तर त्यांना कुठेही सुलभ शौचालय नाही आहे, ती सुविधा देणार.
हम्म. हम्म.
आणि आपलं जे नाच हे आहे नागघाट वगैरे सगळे जे प्रेक्षणीय स्थळे आहे त्याला अजून अजून सुशोभीकरण करण्याचा प्रयत्न करणार तिथे आणि बोटिंग वगैरे करणार. गरीब गोरगरिबांचे जे मुलं आहेत त्यांना मनपाच्या शाळा इथे नाही आहेत, त्या उघडण्याचा मी प्रयत्न करणार आहे.
नक्कीच तुम्ही सगळं सांगितलं एवढं करणार. अ, तुमचे स्पर्धिक जे अ, प्रतिस्पर्धक जे आहे, समजा अ, भारतीय जनता पार्टीचे उमेदवार जे आहेत, तर त्यांनी सुद्धा सांगितलं की आम्ही या ठिकाणी आमच्या कार्यकाळामध्ये आम्ही मोठा विकास आम्ही या ठिकाणी सेटलाईट असेल, ड्रेनेजच्या लाईन असेल, असे विकास कामे या ठिकाणी करण्यात आलेले.
हो.
हे वाटतं खरं आहे सगळं?
आता याचं उत्तर मी कुणावरती मी बोट दाखवणार नाहीये.
ते बोलावं तर लागेल, उमेदवार तुम्ही देखील आहात.
हो हो आहे आहे. कुठेतरी जनतेचंही समाधान नाही ह्या गोष्टीमध्ये असं मला वाटतं. आणि माझं तर पिण्याच्या पाण्याच्या बाबतीत अजिबात नाही आहे. ऑलरेडी इथे एक जी पाण्याची टाकी झालेली आहे तिचे फक्त कनेक्शन बाहेर द्यायचे, ते सुद्धा काम पेंडिंग आहे अजून.
वरच्या लेवलला जर पाहिलं तर महायुती आहे, स्थानिक लेवलला जर पाहिलं आपण तर शिंदे गट असो किंवा उद्धव गट हे सुद्धा अ, अ, हे आहे विखुरले.
हम्म, हम्म. हो हो हो. विखुरलेले.
मात्र आता यांना सगळ्यांना तुम्हाला फाईट देणं आहे, तुम्हाला शिंदे गटालाही फाईट देणं आहे, उबाठाला पण देणं आहे आणि इकडे अ, भाजपला पण देणं आहे. तिन्हीमधला जास्त मोठा दुश्मन कोण तुमचा?
माझ्या मते माझं कुणीच दुश्मन नाहीये. मी माझी सेल्फ आहे, माझा माझ्यावर कॉन्फिडन्स आहे. प्रतिस्पर्धी म्हणून ते आहेत, पण मी दुश्मन म्हणून कुणालाच बघत नाही.
यावेळेचा गुलाल मग
आमचाच असणार आहे.
नक्कीच आपण या ठिकाणी पाहिलं तर हा एक अ, अ, चांगला कॉन्फिडन्स आहे की ह्या वेळेचा गुलाल जो आहे आमचाच आहे. मात्र सर्वात महत्त्वाचा विषय आपण जर पाहिला तर जोशी घराणा जो आहे हा पैठणकरांसाठी हा एकदम अ, काँग्रेसीपासून अ, परंपरेला घराणा आहे. मात्र मध्यंतरी काही कारणास्तव हा अ, काँग्रेस तुटला तरी असला पण जी अ, सध्या पुन्हा त्यांनी ती मुसंडी घेतलेली आहे आणि पुन्हा ते जनतेच्या दारामध्ये गेलेले आहे आणि पुन्हा आता अ, जी विकास कामं जी करणार ते देखील सांगण्यात आलेले आहे. मात्र सर्वात महत्त्वाचा विषय हाच आहे की येणारा काळच जो काय आता अ, सांगणार आहे की हा मतदार राजाच ठरवेल की नेमकं नगरा नगराध्यक्ष पदाचा विजयी गुलाल कोणाच्या खांद्यावर पडेल, काँग्रेस, भाजप, शिंदेगट की उबाठा. स्टोरी डॉट कॉमसाठी मी देवराजळे, Chatrpati sambhajinagar, paithan.